कारदगा येथील शर्तीत अजित गावडे यांची बैलगाडी प्रथम. कारदगा येथील ग्रामदैवत बंगाली बाबाच्या उर्सानिमित्त घेण्यात आलेल्या जनरल बैलगाडी शर्तीत कारदगा येथील अजित गावडे यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावले, तर द्वितीय क्रमांक सलीम मुजावर तर तृतीय क्रमांक नितीन चौगले सावर्डे यांच्या बैलगाडीने पटकावले. घोड्यावर बसून घोडा पळवणेमध्ये प्रथम गणेश चव्हाण मुडशिंगी, द्वितीय प्रशांत फौजी तर तृतीय क्रमांक शीतल मगदूम कारदगा यांनी पटकावला. एक बैल घोडा शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक नामदेव खोत लाट, द्वितीय क्रमांक सुशांत चौगले नेरली तर तृतीय क्रमांक भाऊसाहेब मगदूम रुकडी. जनरल घोडागाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक अमन जमादार हुपरी, द्वितीय क्रमांक नितीन हुकिरे कारदगा तर तृतीय क्रमांक दयानंद शेटके रांगोळी यांच्या घोडागाडीने बक्षीस पटकावले. विजेत्या सर्व स्पर्धकांना ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अध्यक्ष अरविंद खराडे, उपाध्यक्ष लक्ष्मण पसारे, राजू खिचडे, ग्रामपंचायत उपाध्यक्ष किरण टाकळे, उरूस कमिटीचे सर्व सदस्य, बक्षीस देणगीदार यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. स्वागत करून सूत्रसंचालन अनिल उगळे यांनी केले. कारदगाहून प्रशांत कांबळे.
सावकाश पाय घसरले त्याची.